Audio Jungle.
असा स्वाद जो राहील याद, महागुणी आरोग्यदायी गांधीग्रामची सुप्रसिद्ध लोकजागर गुळपट्टी. लोकजागर गुळपट्टी आता परवडेल अशा छोट्या पॅकमध्ये उपलब्ध. लोकजागर महिला गृह उद्योगाचे उत्पादन. नमस्कार, मी सुधाकर खुमकर. लोकजागर न्यूजच्या राजरंग कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. अकोला लोकसभा मतदारसंघाबद्दल आज पुन्हा एकदा आपण चर्चा करणार आहोत. काल काँग्रेसने हिदायत पटेल, जे की अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांना उमेदवारी घोषित केली आणि गेल्या अनेक दिवसांपासून ज्या लोकांना अपेक्षा होत्या की काँग्रेस काहीतरी बदल करेल, चांगला नव्या उमेदीचा चेहरा देईल, त्या सगळ्या लोकांचा कालच्या घोषणेनंतर भ्रमनिरास झालेला आहे. 2014ची लोकसभा निवडणूक आणि 2019ची आताची लोकसभा निवडणूक यामध्ये सर्वत्र बदलाचे वातावरण दिसत असले तरी अकोला लोकसभा मतदारसंघात मात्र 2014चीच परिस्थिती आज कायम असल्याचं चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी ही यावेळेस उमेदवार बदलून देईल अशी काहींची अपेक्षा होती, किंबहुना काहींनी विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्या विरोधात तशी फिल्डिंगही लावली होती, पण त्यातही विरोधकांना अपयश आले आणि 4 दिवसांपूर्वी संजय धोत्रे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. निदान काँग्रेस तरी नव्या दमाचा उमेदवार देईल ही आशा धरून बसलेल्या मंडळींचा काँग्रेसनेही काल भ्रमनिरास केला. गेल्या निवडणुकीत सुद्धा संजय धोत्रे यांच्या विरुद्ध काँग्रेसचे हिदायत पटेल आणि भारिप बहुजन महासंघाचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर रिंगणात होते. त्यावेळी झालेल्या तिरंगी लढतीमध्ये आणि मोदी लाटेमध्ये प्रामुख्याने संजय धोत्रे यांना 4.5 लाख मते मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे हिदायत पटेल होते, ते 2.5 लाखापर्यंत पोहोचले आणि 25-30 हजाराच्या फरकाने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. यावेळी परिस्थिती काही बदललेली नाही.
भाजपचेही उमेदवार तेच आहेत, काँग्रेसनेही तेच उमेदवार दिलेले आहेत आणि गेल्यावेळी भारिप बहुजन महासंघावर उभे असलेले ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. बाळासाहेबांनी उद्या आपल्या पत्नीला उमेदवारी न देता स्वतः अर्ज जर भरला तर गेल्या निवडणुकीची पुनरावृत्ती, तिरंगी लढतीची पुनरावृत्ती या निवडणुकीत होईल. आणि असा कोणता मुद्दा नाही की यावेळी काही चमत्कार घडेल किंवा मतांचं राजकारण काही इकडच्या तिकडे होईल. गेल्या वेळीस जी मते ज्या उमेदवारांना मिळाली ती त्यांची वोट बँक फिक्स आहे, ती त्यांचे पक्ष फिक्स आहेत आणि त्यामुळे असा एक निरुत्साहाचं वातावरण सध्या या मतदारसंघात आहे. काँग्रेसने सुरुवातीला नव्या दमाचे, नव्या उमेदीने पक्षामध्ये दाखल झालेले डॉक्टर अभय पाटील यांच्या नावाची घोषणा जवळपास निश्चित केली होती. काही टेक्निकल कारणामुळे नंतर त्यांच्या पत्नी डॉक्टर रेखा पाटील यांच्या नावाची चर्चा केली, पण ऐनवेळी हिदायत पटेलांचे नाव घोषित केले. एकीकडे औरंगाबादमध्ये तिथले काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार हे उमेदवारी मागत असताना त्यांना उमेदवारी दिल्या जात नाही आणि येथे हिदायत पटेल उत्सुक नसताना त्यांना उमेदवारी दिली जाते. म्हणजे काँग्रेसमध्ये नेमकं काय चालू आहे हे सध्या कळायला मार्ग नाही. देशपातळीवर काँग्रेसचे युवा नेते राहुल गांधी एकीकडे जीवाचं रान करीत असताना आणि प्रत्येक राज्य पिंजून काढत असताना महाराष्ट्रामध्ये मात्र एक मरगळ आल्यासारखी परिस्थिती आहे. त्यात खास करून अकोला मतदारसंघात तर हिदायत पटेलांच्या उमेदवारीने सर्वत्र लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. उद्याच्या तारखेला आज ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सोलापुरात उमेदवारी अर्ज दाखल केला. जवळपास 1 लाख लोक त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करायला तिथे हजर होते. उद्या त्यांनी अकोल्यात उमेदवारी दाखल केली तर इथे ते काय गर्दी करतात, नेमकी त्यांची उमेदवारी घोषित करतात की आणखी काही दुसरा निर्णय घेतात, याकडे सध्या सगळ्यांचे लक्ष लागून आहे. धन्यवाद.